करायचंय आणि नुसतं तोंड दाखवून यायचंय.
काय तोंड दाखाल तुमचं काळ भंगार तोंड दाखायचंय तुम्हाला? उगा शांत बस जायचं, अजिबात कुठं जायचं नाही.
अरे नुसतं ये- येऊ गेलो तर येऊ आलो फक्त दहा मिनिटं.
हा येऊ गेलं तर काही गरज नाही जायची, तुमच्या वाचून काय राहणार नाही कार्यक्रम. लागले सांगाल मला.
अरे क्राप नाही राहणार, पण नुसतं जायचं आणि यायचं. तुला सांगतो नुसतं पाप नाही लवकर वापस.
पाप नेलं तर नाही जायचंच नाही, नाटक करायचे नाही.
अरे प- पंधरा मिनिटं फक्त पॅन्ट घालायला दे.
पॅन्ट नाही देणार, काही नाही देणार मी.
बघ
उगा गबासा मग डोकं खाऊ नका तुम्ही.
कुठं तुली पॅन्ट ती मला दे.
मला नाही माहिती कुठे येता.
बरं दे ना, नको टाइमपास करू.
पॅन्ट नाही देणार, जायचं बी नाही.
बरं आलं म्हणजे बास ना.
ए गबासा ना.
बरं दि लवकर, टाइमपास नको करू. ते उभं उभं राहिले रस्त्याला पोरं.
हा मी नसते देत, जायचं नाही, काही गरज नाही जायचं. मग आता मामा जाणार आहे, तुमच्या वाचून नाही नडलेलं.
कमून नाही जायचं? अरे मग ते गेले मग काय मी बी जायचं नाही का?
तुमच्या वाचून नाही राहत काही, काही नाही राहत तुमच्या वाचून, कोण नाही बोली.
अरे मला बोलीत आहेत ना.
शांत बसा.
या म्हणतात पहिले तर मला बोलीत येत.
हा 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 बोली ते पत्रवाळ्या गोळा करायला.
<laughs> म्हणजे का पत्रवाळा, हा पत्रवाळा गोळा केल्या चांगलं, लोकांनी खाल्लेलं काय ना उचलायचं भेटत आहे मला, ते तरी चांगली गोष्ट आहे. बरं दिना पॅन्ट दिना, ही अशी फाटलेली पॅन्ट घालून जायची.
ए गबासा हो, अजिबात जायचं नाही कुठं, नाटक नाही करायचे.
ती लवकर टाइमपास नको करू गरीब माणसावनी.
हा कुठंच नाही जायचं. ते पोरग बा कुठं गेलंय गबासा. एक तर सकाळ धरून मग डोकं उठलंय, तुम्ही जास्त डोकं उठू नका.
आम डोकं काय नाही उठलं, पाय उठल्याशिवाय डोकं नसतं उठत. बरं दे
ए गबासा जा.
तिच्या दिना राधे
ते पोरग बघा तिकडे काय गिळीन काय होईन.
दिना.
नसतोय देत.